आज दिनांक 8/9/2025 रोजी मौजे वाघळी शहरातील गट नंबर 243च्या वहिवाट केस संदर्भात माननीय तहसीलदार चाळीसगाव यांच्याकडील आदेश वहिवाट केस क्रमांक 36/2024 दिनांक 6/3/2025च्या अनुषंगाने वादी व प्रतिवादी, वादी सरलाबाई तुषार पाटील, वैशाली मनोहर पाटील व प्रतिवादी रवींद्र सोना पाटील यांच्या समेत व तसेच दोन्ही गावातील पोलीस पाटील, वडावडाई व वाघळी येथील दोघी गावातील पोलीस पाटील, तसेच वाघळी गावातील ग्रामस्थ, वडावडाई गावातील ग्रामस्थ, तसेच पोलीस पाटील, गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ माजी सरपंच, आजी सरपंच व पदाधिकारी लोकांच्या समवेत आज दिनांक 8/9/2025 रोजी सदर गटावर, प्रत्यक्ष गटावर ग्रामस्थांच्या समक्ष हजर राहून व उपस्थित पंच लोकांच्या समोर पंचनामा करून वादी व प्रतिवादी यांचा जो वहिवाट रस्ता जो अडवला होता, आज रोजी सदर गट हा वडा व वाघळी रस्त्याला, डांबरी रस्त्याला लागून असून सदर गटात गट नंबर 252(2ला लागून गट नंबर 251(1) अ व 251(1) ब या गटाला जो शेतरस्ता वादी वैशालीबाई मनोहर पाटील व सरलाबाई तुषार पाटील यांनी जी मागणी केली होती, त्या अनुषंगाने वादी व प्रतिवादी यांचा आम्ही समेट घडवून आणला. दोघांनी कॉम्प्रोमाइज केलं. दोघांनी भविष्यात होणारे वाद किंवा भविष्यात होणारे न्यायालयीन प्रक्रिया खंडित करून त्याला खो देऊन आपसात समेट घडवून आणला. तरी मी ग्रामस्थांच्या वतीने, पोलीस पाटीलच्या वतीने, तसेच वादी प्रतिवादी, तसेच भूषण महाजन, ॲडव्होकेट श्री भूषण महाजन यांच्या वतीने, तसेच आमचे पोलीस कर्मचारी बंधू, पोलीस पाटील बंधू, आमचे कोतवाल कर्मचारी, आमचे तलाठी बांधव व ग्रामस्थांच्या वतीने सदर वाद हा संपुष्टात आला व दोघांनी, वादी व प्रतिवादीने यापुढे स्वतः सौख्याने आपलं शेतजमीन कसावी, गोडी गुलाबीने राहावे, दोघांचे संबंध चांगले राहावे, असं मी आज त्यांना दोघांना वादी प्रतिवादींना सांगू इच्छितो व त्यांनी भविष्यात तसंच आपले सलोख्याचे संबंध ठेवावेत असे मी भगवंताजवळ प्रार्थना करतो. व असे संबंध चांगले असले की सर्व चांगलं होतं, कारण शेवटी गोडचा हा गोडच हे होतो, एंड होतो असं मला वाटतं. धन्यवाद.